सर्वांना जय महाराष्ट्र. दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना खेड श शाखेमध्ये कुळवंडी, देऊळवाडी व शिवाजीनगर यांचा भव्यदिव्य असा पक्षप्रवेश आमचे शाखाप्रमुख अशोकजी निकम, आमचे मार्गदर्शक दगडूजी निकम आणि कुळवंडी गावातील सर्व मुंबईचे ग्रामस्थ यांच्या सहकार्याने या ठिकाणी पक्षप्रवेश झाला. आणि वेळोवेळी मला वाटतं ह्या कुळवंडी गावाचा चौथा का पाचवा पक्षप्रवेश असेल, पाचवा पक्षप्रवेश. आणि आज कुळवंडी गाव आज संपूर्ण शिवसेनामय म्हणजे भाईंच्या आणि योगेशदादांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगलं काम त्या गावामध्ये होत आहे. आणि त्याच विकास कामावरती प्रभावित होऊन तेथील सर्वच लोक आज दादांच्या आणि भाईंच्या पाठीशी ठामपणे उभी राहत आहेत. त्याबद्दल सर्व कुळवंडीवासियांचं मी ह्या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेन की असंच सहकार्य तुम्ही आमच्या पक्षाला करा. आपल्या गावातील जेवढी विकास कामं असतील आणि आपल्यावरती कुठलंही संकट असू द्या, त्या संकटाला ही शिवसेना आपल्या पाठीशी भक्कमपणे उभी राहील.
महाराष्ट्राचे आराध्य शिवछत्रपती हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना, तसेच राज्याचे मुख्यमंत्री कष्टाने काम करणारे एकनाथजी शिंदेसाहेब, तसेच राज्याचे माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम, दापोली मंडळ विधानसभेचे विद्यमान आमदार कार्यसम्राट योगेशदादा कदम, आमचे या संपर्क कार्यालयावर बसलेले आमचे खेड तालुक्याचे तालुका प्रमुख धाडवेसाहेब, तसे आमचे तालुका संघटक महेंद्र भोसले आणि माझे सर्व शिवसैनिक बांधव, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, गट प्रमुख, आज या ठिकाणी सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या शुभहस्ते कुळवंडी देऊळवाडी आणि शिवाजीनगर भव्य दिव्य हा असा कार्यक्रम कार्यक्रम जाहीर झाला. आणि दोन तीन माणसांची नावं सीताराम खोपकर आणि त्यांचे दोन चिरंजीव यांची नावं आधुनिक त्याच्यावर काट मारलेली होती, तरी पण ती वाचण्यात आली म्हणून आम्ही ते नाव बंद करीत आहोत आणि प्रवेश केलेल्या लोकांची नावं आम्ही घेत घेत आहोत. तसेच ह्या तालुक्याचा विकासबंदी कार्य कार्यभार कार्यसम्राट योगेशदादा यांच्या हस्ते चांगल्या स्वरूपामध्ये पार पडतो आहे. ह्या कुळवंडी गावामध्ये विकासाची गंगा आमच्या कार्यकर्त्याच्यामुळे, मग तालुका संघटक असू द्या, तालुका प्रमुख असून यांच्या माध्यमातून विकास हा चांगला कार्यक्रम होतो आहे. आणि खरोखरच माजी पर्यावरण मंत्री आमच्या गाव विभाग नसताना पंधराव्या विभागामध्ये जवळजवळ आठ ते दहा सरपंच आमच्यामध्ये कार्यरत काम करत आहेत. आणि आम्ही ज्या पाहतो आम्ही जास्त समाजकारण करतो आणि समाजकारण कर करत असताना आम्ही ठिकठिकाणी फिरतो. हा ऐतिहासिक नाव म्हणजे कार्यसम्राट ग खेड तालुक्याचा ढाण्यावाघ म्हणून ओळखला जातो. विकास बंद विकासाच्याबद्दल त्यांचा हातखंड आहे. मी जास्त वेळ करणार नाही. मी सर्व या तालुका प्रमुख, विभाग विभाग सं तालुका संघटक आणि माझे विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, गट प्रमुख यांना मनपूर्वक अभिनंदन करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.